नियम कसे आहेत, मी तुम्हाला डायरेक्टली विचारायला सुरुवात करतो. हां सर, तुमचं नाव काय?
गणेश प्रताप भालेराव. मी डहाणूवरून आलो आहे, पालघर जिल्ह्याहून.
तर भालेराव सर डहाणूहून आलेत पालघर जिल्ह्यातून. सरांसाठी आपण पहिला प्रश्न घेऊ. मूकनायक या वृत्तपत्राला 2500 रुपये मदत कोणी केली? तुमच्यासाठी ऑप्शन देतो, सयाजी गायकवाड, शाहू महाराज, महात्मा फुले.
शाहू महाराज.
सरांचा पहिलाही प्रश्न बरोबर आला आहे, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. दुसरे लगेच काढून ठेवा. सर, तुमच्यासाठी दुसरा प्रश्न आता. भारतीय राज्यघटनेची आत्मा असे कोणाला संबोधले जाते? तुमच्यासाठी ऑप्शन देतो मी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेला, राज्यघटनेच्या मसुदा समितीला.
पहिला ऑप्शन.
कुठला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर का?
नाही नाही, परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे ते बोलले ना.
पहिला ऑप्शन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेला का?
हां हां.
सरने हा प्रश्न बरोबर देण्याचा प्रयत्न केला, पण हा प्रश्न बरोबर नाही आला सरांचा. तरी सरांसाठी एकदा टाळ्या वाजवा. ह्या प्रश्नाचं उत्तर आहे राज्यघटनेची मसुदा समिती.
प्रश्न परत काय होता एकदा मला परत.
भारतीय राज्यघटनेची आत्मा असे कोणाला संबोधले जाते? पेन घ्या.